श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करताय स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप तुमचा रिक्वेस्टेड व्हिडिओ की ताई खूप दिवस झाले लॉ ऑफ अट्रॅक्शनचा व्हिडिओ तुम्ही घेऊन आलेला नाहीये, कारण लॉ ऑफ अट्रॅक्शन हे एक असं टेक्निक आहे ज्यामुळे इच्छा ताबडतोब पूर्ण होतात किंवा काही अगदी कमी दिवसामध्येच पूर्ण होतात. त्यामुळे लॉ ऑफ अट्रॅक्शन आधी समजून घेणे खूप गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीच संपूर्ण माहिती देणार आहे. त्याआधी तुम्हाला सांगते की तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण झाली आहे अशा शब्दामध्ये लिहायला विसरू नका. तुमचे जितके कमेंट येतील, तुमचे जितके लाईक येतील, तितकंच मला जास्त मोटिवेशन मिळते की मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ शकेन. आपला एक दिवसाआड रात्री 9 ते 8च्या दरम्यान, म्हणजे 9च्या दरम्यान साधारण लाईव्ह आपला असणार आहे. तर त्याच्यात सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी माझी तुमच्याजवळ नम्र विनंती आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सगळ्यात आधी जाणून घेऊया की लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय. तर आपल्या इच्छा आपण ब्रह्मांडाकडे म्हणजे युनिव्हर्सकडे आपण भरपूर होकारार्थी ह्याच्यामध्ये मागणे, वेमध्ये मागणे, म्हणजे हे ब्रह्मांड आपल्याकडे खूप काही द्यायला बसलेलं आहे, इतकं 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 की फक्त तुमचा मागायचा अवकाश आहे. मात्र काही लोकांच्या तोंडामध्ये सतत निगेटिव्हिटी असते. कसं चाललं आहे विचारल्यावर त्यांचं एकच उत्तर आहे, कशाचं काय, माझं नशीबच फुटकं. अशा लोकांचं नशीब कधीच उघडत नाही. काही लोक विचारतात, ताई असं असतं तर जगामध्ये भिकारी किंवा गरीब लोक राहिलीच नसती. तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे की काही लोक उपायांवर, सेवेवर विश्वास ठेवत नाहीत. काही लोकांचे जुने कर्म त्यांना भोगल्याशिवाय सुख लाभत नाही. अशा वेळेस मग ते जे भिकारी लोक असतात, म्हणजे मलाही त्यांच्याबद्दल खरंच करुणा येते की असं का देव वेळ आणतो. मात्र जर आपण सेवा केल्या, आपले कर्म चांगले ठेवले, तर आता गेल्या जन्मीचे कर्म आपल्या हातात नाहीत, कारण आपल्याला ते माहितीच नसतात की आपल्याकडून ते घडले आहेत. मग त्याची खूप जास्त चुकीचे कर्म जर आपल्याकडून घडले असतील, की गोहत्या असेल, ब्राह्मण हत्या असेल किंवा पशुहत्या असेल, कुठल्याही लोकांची हत्या केली असेल, चोरी केली असेल, आई वडिलांना खूप जास्त त्रास दिला असेल किंवा कुठल्याही व्यक्तीची तळतळ तुम्ही घेतली असेल, तर तुम्हाला पुढच्या जन्मी खूप विचित्र भोग भोगावे लागतात ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल किंवा उत्मात केला असेल तर तुम्हाला पुढच्या जन्मी मग भिकारी किंवा वाईट असे जन्म येतात जे आपल्याला भोगणं कठीण असतं. मात्र आपली जर पूर्व पुण्याई जी आपण म्हणतो बघा, आपल्याबरोबर काही घडलं की आपण म्हणतो की पूर्व पुण्याई माझ्या आई वडिलांची किंवा मागच्या लोकांची की मला हे दिवस मिळाले. तर असंच असतं, कर्माचे भोग भोगल्याशिवाय किंवा प्रारब्ध जे आहे ते भोगल्याशिवाय सुखाचे दिवस कोणालाही येऊ शकत नाहीत. त्यामुळे असे कमेंट चुकीचे करू नका की हे केल्याने असं होईल का. मी कुठलाच दावा करत नाही माझ्या व्हिडिओमध्ये की कष्ट न करणाऱ्या लोकांना फक्त उपाय करून काही मोठी अशी रक्कम मिळेल किंवा तुम्ही झोपला आहात आणि सकाळी तुमच्या गेटवर कोणी पैशाची बॅग ठेवून जाईल, असं बिलकुलही नाहीये. जे कष्ट करता, जे कर्म करता ते चांगले केले तर रिझल्ट येणार हे 1000% सांगते. काहींना एका तासात फळ मिळते, काहींना एका दिवसात फळ मिळते, तर काहींना 4 दिवस महिना सुद्धा लागू शकतो. उपाय काय आहे ते सांगते. प्रत्येकाच्या घरामध्ये असते ती काडेपेटी. काडेपेटीतली तुम्हाला एक काडी घ्यायची आहे. आता कधी करायचे, कोणत्या दिवशी करायचे, कोणत्या वेळेत करायचे ही सर्व माहिती व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा आणि कृपया त्यातलेच प्रश्न पुन्हा पुन्हा विचारू नका. फास्ट फॉरवर्डमध्ये व्हिडिओ ऐकणे, स्किप करत व्हिडिओ ऐकणे हे तुमच्यासाठी अर्धवट ज्ञान मिळते आणि अर्धवट ज्ञान कधीही घातक असते आणि त्यामुळे तुम्हाला मग त्या उपायांचे फायदे मिळत नाहीत. त्यामुळे 9-10 मिनिटांचा व्हिडिओ का होतो आपला, का तर मी व्यवस्थित तुम्हाला समजून सांगत असते. काडेपेटीतली एक काडी घ्यावी. वेळ तुम्हाला सांगते, रात्री 9 ते 12 या वेळेमध्येच हा उपाय करायचा आहे. कोणत्याही दिवशी करू शकता. ह्याला वेळ सॉरी ह्याला दिवस नाही की शनिवार, रविवार, सोमवार, आज अगदी रात्री केला तरीही चालेल. पिरियड, सुतक याचा या गोष्टीशी काहीही संबंध नाही. कुणीही कधीही कुठंही करू शकतं. हा जो रिच्युअल आहे तो कुठंही करू शकतो. काडेपेटीतली एक काडी घ्यावी. काळ्या रंगाचा सोडून कोणत्याही रंगाचा पेन म्हणजे मार्कर किंवा स्केच पेन घ्यावा, जो काडीवर आपल्याला लिहायची आहे आपली इच्छा. आता इच्छा लिहिताना तुम्हाला एकच इच्छा अशी शोधायची आहे जी तुमच्यासाठी आता सगळ्यात जास्त गरजेची आहे. जसं की जॉब, सगळ्यात जास्त आता तुम्हाला प्रायोरिटी कशाची आहे? जॉबची. कुणाला घराची, कुणाला पैशाची, कुणाला एक्झाम पास होण्याची, तर कुणाला मूल होण्याची, लग्न होण्याची किंवा कोर्ट कचेरीमध्ये निकाल चांगला लागण्याची, जमीन, अडकलेले पैसे, कर्ज, जी काही इच्छा आहे ती लिहायची आहे. आता कोर्ट केसची इच्छा आहे तर विन कोर्ट केस असं लिहायचं आहे. विन कोर्ट केस म्हणजे मी कोर्ट केस जिंकलो आहे. छोट्या अक्षरात लिहायचं आहे, मावतं लिहू शकतो आपण, कारण मी हा उपाय स्वतः करते.
की काडीवर त्या पुढं जी काळी काय असतं, गुल असतं, त्याच्यावर नाही लिहायचं, पांढऱ्या काडीवर लिहायचं. आणि कशी लिहायची इच्छा? पैसा पाहिजे तर फक्त मनी किंवा पैसा इतकंच लिहायचं. जॉब पाहिजे तर जॉब इतकंच लिहायचं. जे काही हवं आहे ते तुम्हाला थोडक्या शब्दात, प्रेम पाहिजे असेल लव इतकंच लिहायचं किंवा प्रेम असं लिहायचं. जे हवं आहे ते त्याच्यावर तुम्हाला लिहायचं. त्यानंतर उजव्या हातामध्ये धरायचं, या ठिकाणी हात धरायचा. आणि समजा तुम्ही नोकरी इच्छा बोलली आहात तर तुम्हाला परदेशात समजा नोकरी पाहिजे, तुमचं तसं शिक्षणही पाहिजे बरं का, तुमचं शिक्षण नसेल नोकरी मिळणे अशक्य आहे. नोकरी पाहिजे तर मला नोकरी मिळाली आहे, माझे बॉस माझे कलीग खूप चांगले आहेत आणि मला ज्या पाहिजे त्या ठिकाणी नोकरी मिळालेली आहे, thank you universe. किंवा प्रमोशन पाहिजे, मला प्रमोशन मिळालेले आहे, thank you universe. मला घर मिळालेले आहे, खूप सुंदर लोकेशनला माझे घर आहे, 5 खोल्यांचे माझे सुंदर बंगला आहे, समोर लॉन आहे. स्वप्न बघा, स्वप्न होकारार्थी बघा, हातामध्ये काडी होल्ड करा आणि तुमच्या इच्छा पॉझिटिव्हली बोला. एक 5 मिनिटं त्या इच्छा बोलून त्याचे संपूर्ण वर्णन तुमच्या डोळ्यासमोर आले पाहिजे. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला ही काडी त्या काडेपेटीवर जाळायची आहे, तिथपर्यंत जाळायची आहे जिथपर्यंत तुमची इच्छा आहे. त्यानंतर तुम्ही फुंकलीत तरी चालेल, हात भाजणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मुलांकडून करून घेणार असाल त्यांच्या सोबत बसा, कुठलाही अपघात कुणाकडूनही घडू नये म्हणून. आता त्यानंतर ह्याची जी ॲश आहे म्हणजे उरलेली राख आहे किंवा ती काडी आहे ती तुम्हाला लगेचच एखाद्या आपल्या झाडामध्ये कुंडीमध्ये दाबायची आहे आणि ती दाबताना सुद्धा तुमची इच्छा मनामध्ये पॉझिटिव्हली बोलायची आहे. आता एका वेळेस किती इच्छा? एका वेळेस एकच इच्छा, आठवड्यातून एक इच्छा, असं आठवड्यातून एकदा एक एक उपाय तुम्ही करू शकता. म्हणजे महिन्याला 4 इच्छा तुम्ही याद्वारे बोलू शकता. हळूहळू तुम्ही बघाल की तुमच्या जीवनात पॉझिटिव्हिटी आलेली आहे, तुमच्या आयुष्यात मार्ग उघडत आहेत, तुमच्या आयुष्यातले ब्लॉकेजेस कमी होत आहेत. मात्र असं नाही की सगळंच पाहिजे. हे बघा, मनी इच्छा असेल, जॉब मिळाले की तुम्हाला आपोआपच पैशाची इच्छा पूर्ण होणार आहे. पैसा मिळाला आपोआपच तुमचं घर होणार आहे. पैसा आणि घर दोन्ही मिळाले आपोआपच तुमचे लग्न होणार आहे. त्यामुळं इच्छा कमीत कमी शब्दात एकच इच्छा अशी लिहा ज्याच्या मागे तुम्हाला लागायचं आहे आणि ती पूर्ण होईपर्यंत हा उपाय करायचा आहे. रोज करायचा नाही, आठवड्यातून एकदाच रात्री 9 ते 12 या वेळेमध्ये करायचा आहे. मुले, महिला, पुरुष कोणीही हा उपाय करू शकता. देवघरापुढे वगैरे बसण्याची गरज नाही, टेबल खुर्चीवर बसू शकता. देवघरापुढे बसलात तरीही काही हरकत नाही. पिरियड सुतक असेल तर खुर्चीत किंवा खाली जमिनीवर मांडी घालून बसा आणि उपाय तुम्ही हा करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे अजून काही रेमेडीज मी लिहून ठेवलेल्या आहेत, त्या घेऊन लवकरच तुमच्यासोबत येईन. तोपर्यंत.
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कोणत्याही प्रकारचे ब्रेसलेट, फिरोजा ब्रेसलेट, मनी मॅग्नेट, सक्सेस, विद्यार्थ्यांसाठी एज्युकेशन ब्रेसलेट, नात्यांसाठी लव ब्रेसलेट, व्यसनासाठी ॲमेथिस ब्रेसलेट यातलं काहीही पाहिजे असेल, देवी देवतांच्या मूर्ती, श्रीयंत्र, कुबेर यंत्र यातलं काहीही हवं असेल तर व्हॉट्सअप नंबर आहे 7757949441 या नंबरवर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. फक्त आणि फक्त मेसेज करावा, कृपया कॉल्स करू नयेत. श्री स्वामी समर्थ.